श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. अथ संवत्सर फल. स जयति सिंदूरवती देवो यत्पाद पंकज स्मरण वासर्मणि विभवतम साम राशीन नाशयति विघ्नान्. मित्रांनो, प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा गणपतीं खेटान ब्रह्मा विष्णू शिवात्मकान संवत्सर फलम वक्षय सर्व कामार्थ सिद्ध. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरिता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावे. मंगल स्नान करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करा. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकाराने भूषित करून उत्साह करा. ज्योतिषाचा सत्कार करून त्याचकडून वर्षफल श्रवण करा, म्हणजे हे वर्ष लाभप्रद. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेली कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करा, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य व लक्ष्मी प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत घालून रोगशांती होण्याकरता भक्षण करा. पंचांगस्थ गणपतीचे ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतोषून मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवे, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरत होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चाधान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. मित्रांनो, चैत्रे पुण्यमय वसंत समये नव्यम फलम वार्षिकम नित्यं शृणुयादघो घर्गम या चारुयु यशः श्रीकरम वेधा विष्णु हार रवींदु महेशः सौम्य गुरु भार्गव मंदो अगो स शत्रुदलनम कुर्वन्तु सर्वे ग्रह. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश व लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश तसेच रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू हे सर्व शत्रूंचा नाश करतो. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्य रहित होऊन आनंदाने व धनधान्यांनी युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची व शुक्र कोमलवाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देव आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. मित्रांनो, ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होतात. मित्रांनो, स्वस्ति श्री सूर्य सिद्धांत मतेन समस्त जगत उत्पत्ती स्थिती लय कारण श्री महाविष्णु नाभिकमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मणः परमायु वर्षशतं तन्नार्धयातम उत्तर पंचाशब्दे प्रथम मासे प्रथम पक्षे प्रथम दिवसे त्रयोदश घटिका द्विचत्वारिंशत् पालानि अक्षरत्रयं च गतम्. श्री सूर्य सिद्धांत मताने जगाच्या उत्पत्ती, संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य 100 वर्षे आहे. त्यापैकी 50 वर्ष होऊन गेली. सांप्रत 51व्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका 13 पळे 42 आणि 3 अक्षरे होऊन गेली. 4 युगे 1000 वेळा येऊन गेली, म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 मनू होतात. त्यांची नावे स्वयंभुव, स्वरोचिस, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावर्णी, दक्ष सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्णी, देवसावर्णी, इंद्रसावर्णी. त्या एक एक म्हणून 71 महायुगे असतात. एका महायुगाची वर्षे 43,20,000 आहे. याप्रमाणे चाक्षुषपर्यंत होऊन गेले. चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे. वैवस्वत मन्वंतरातील 27 महायुगे जाऊन 28वे महायुग चालू आहे. कृतयुगाची वर्षे 17,28,000, त्रेतायुगाची वर्षे 12,96,000, द्वापार युगाची वर्षे 8,64,000, सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे 4,32,000. तन्मध्ये षट् शककर्तार आदो इंद्रप्रस्थो शकः 35 शतयुताब्धो तृतीय प्रतिष्ठान नगरे शालिवाहनस्तस्य शकः 18 सहस्र वर्षाणि. चतुर्थो वैतरण्या विजयाभिनंदस्य शकः 10 सहस्र वर्षाणि. पंचमो गौडदेशे धारातीर्थे नागार्जुनस्तस्य शकः 4 लक्ष सावर्णी. षष्ठ करवीर पत्तने कर्नाटके कल्क्यावतारः तस्य शकः 21 शतामिताब्दः. मित्रांनो, कलियुगामध्ये 6 शककर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर धर्मराज राजा झाला, त्याचा शक 3044 वर्ष होता. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक 135 वर्ष. तिसरा पैठण येथे शालिवाहन शक, त्याचा शक 18,000 वर्ष. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक 10,000 वर्ष. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक 4 लक्ष वर्षे असणार आहे. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक 821 वर्ष. कलियुगाच्या एकूण वर्षातून 5125 वर्ष मागे पडले व 4,26,875 वर्ष अजून शिल्लक. अथ स्वस्ति श्री मनुपविक्रमार्कः समयातीत संवत 2080 राक्षस नाम संवत्सरे तथा श्री मनुपशालिवाहन शक 1946 क्रोधी नाम संवत्सरे राजा भौमः मंत्री शनिः कोशाधिपः भौम मेघाधिपः शुक्र पूर्व समस्याधिपः भौम सेनादुर्गा योरधिपः शुक्र छत्रधन क्षेत्रा नामधीपः चंद्र रसाधिपः गुरु आज्ञाधिपः शनि मध्य पश्चाध्यान्याधिप रणवी नीरशेष भौम व्यापार फल खेटक प्रतापानाधिप बुधः व्यवहार वस्त्र काष्ठानामधिप शुक्रः नगराधिप शुक्रः सर्वेषामधिपः भौम इत्यधिपः आदौ संवत्सर फलं कामार्ता शुभभूमिपालः समस्ता युद्धे सक्ता इति च भीतिरुग्रा क्रोधिन्नेतव्ये मध्यवृष्टी कणांना वृद्धी स्याताम क्रोध लोभो जनानाम. मित्रांनो, या क्रोधी नाम संवत्सरात लोकांची विषय वासना वाढेल, उंदीर व टोळ यांचा उपद्रव वाढेल, पाऊस व पुष्कळ पडेल, धान्यवृद्धी होईल, लोकांमध्ये राग व लोभ हे विकार वाढतील.
मित्रांनो, राजाचे फल सौराष्ट्र, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वऱ्हाड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये, मेघाधिपतीचे फल बिहार व जबलपूरचे बाजूस, तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि क्षोण यांच्या संगमाच्या पूर्वेस, धान्य स्वामीचे फल गुजरातमध्ये, आद्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी, रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यामधील भूभाग, अर्धेशाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये, निरशेषाचे फल दिल्ली व पंजाबचा उत्तरेकडील प्रदेश, फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रामध्ये. राजा मंगळ असल्याने धान्य आणि संपत्ती कमी होईल. आग, चोर आणि रोगराई यापासून त्रास होईल. पाऊस कमी पडेल. मंत्री शनी आहे म्हणून पाऊस कमी पडल्याने धान्य, फळ व फुले कमी मिळतील. आग आणि चोर यापासून लोकांना त्रास होईल. रोगराई वाढून लोक सुखी होणार नाही. मेघाधीप शुक्र असल्याने पाऊस चांगला पडून धान्य मुबलक होईल आणि संपत्ती वाढेल. लोकांना सुख समाधान मिळेल. खरीपाचा स्वामी मंगळ असल्याने पाणी व धान्य कमी होईल. आगीपासून आणि चोरापासून त्रास वाढेल. लोकांमध्ये रक्ताचे विकार वाढतील. रसांचा अधिपती गुरु आहे म्हणून पाऊस चांगला पडून पाणी भरपूर मिळेल. केशर, कापड, फळे हे विपुल प्रमाणात मिळतील. ऊस, चंदन व सोने मुबलक. रवीचा स्वामी रवी असल्याने पाण्याची टंचाई होईल. रोगराई वाढेल. जोंधळा, हरभरा कमी पिकेल. निरसांचा अधिपती मंगळ असल्याने पोळे, तांबडे कापड, रक्तचंदन, तांबे यांच्या किमती वाढतील. आद्रा प्रवेश ज्येष्ठ शुक्ल 14 शुक्रवारी 21 जून 2024 रोजी रात्री 12:06 सूर्य आद्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचे फल लोकांच्या चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. ते लोक सुखी समाधानी होतील. यावर्षी वारुण नावाचा मेघ असल्याने यज्ञ याग होतील. सर्वत्र आनंद होईल. सोसाट्याच्या वाऱ्यासह पुष्कळ पाऊस पडेल. पृथ्वी जलमय होईल. यावर्षी पृथु श्रवस नावाचा नाग असल्याने पाऊस थोडा पडून धनधान्याचा तुटवडा होईल. पशुपालक श्रीकृष्ण म्हणून जनावरांना आनंद होईल. अन्नधान्य वाढेल. दूध दुभते भरपूर होईल. मेघ निवास वाण्याचे घरी असून रोहिणी नक्षत्र संधीवर पडले आहे. त्यामुळे खंडित वृष्टी होऊन धान्य कमी होईल. यावर्षी 4 आडक म्हणजे पर्जन्यमान एकंदरीत चांगले असून त्यापैकी 6 भाग नद्या व पर्वत यावर आणि 4 भाग भूमीवर याप्रमाणे इंद्रवर्षाव करेल. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते.
वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राने पातक जाते. योगाने रोगाचे निवारण होते. कर्णाच्या श्रवणाने चिंतित मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फळ मिळते. हे शुभकारक वर्षफल. संवत्सर रंभाच्या दिवशी जे भक्तीने श्रवण करतील ते वर्षभर सुखी होतील मित्रांनो. इति संवत्सर फलम. संवत्सर इति संवत्सर फलम संपूर्णम. श्री गजाननम प्रणमस्तु. शुभम भवतु. हरि ओम महादेव.